चला नमस्कार मित्रांनो, आज एक छोटासा विषय असा आहे, थोडासा मनाला लागणार आहे, थोडासा अवघड पण आहे, कारण हा आशिष माझ्यापाशी काम करतो. तर मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की खरंच आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चाललंय काय, आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांचं नाव काय आणि आपल्या शहरामध्ये चाललंय काय. आजकाल किती पूर्ण ऑलमोस्ट जिकडं बघितलं तिकडं सगळे लहान. तुझं वय किती आहे?
माझं पंचवीस.
याचं वय पंचवीस आहे. आता हे दोघं भाऊ आहेत. आता याला आत्तापासून दारूची म्हणा किंवा गांजाची या गोष्टीची याला आदत लागलेली, तर याचा फ्युचर कसा असेल तुम्ही एक विचार करा मित्रांनो. आपल्या जिल्ह्यामध्ये चाललं काय? आता ठीक आहे, हा माझ्यापाशी राहतो म्हणून थोडासा हा माझ्या धाकामध्ये असतो, पण याच्यासारखे जे तरुण मुलं आहेत त्या मुलांचं कसं आहे, त्या मुलांना कोण आहे, त्या मुलांना समजून कोण सांगणार? कारण जे मुलं दारू पितायत, नशेमध्ये आहेत, नशेमध्ये किती मोठे मोठे काय कुठले कुठले अपराध करतायत, कुठले कुठले गुन्हे करतायत, त्यांची एक अशी वेगळी दिशा होत चालली. तर आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्याला अशा गोष्टीचं प्रमाण जास्त वाढलं. म्हणून मला असं वाटतं की आपल्या परिसरामधले किंवा आपल्या जवळचे किंवा आपल्या मित्राचे मित्र जे आहेत, असं कोणीही असेल ज्याला दारूची म्हणा किंवा गांजाची आदत लागलेली असेल किंवा ड्रगिस्ट म्हणता येईल त्याला, तसं कोणी असेल तर अशा पैसे आपण त्यांना पाच मिनिटं आपले बसून त्यांना आपण थोडंसं समजून सांगायला पाहिजे की मित्रा तू असं नको, तू असं कर. कारण आयुष्य माणसाला एकदाच भेटतं आणि आयुष्यातली वेळ आणि आयुष्यातले भरपूर असं म्हणजे प्रत्येक दिवस सांगून येत नाही, पण एवढं हे मात्र नक्की आहे की एकदा वेळ गेली तर ती परत वेळ येत नाही. आजचा दिवस गेला तर गेला. तर मला वाईट या गोष्टीचं वाटतं की आपल्याला आपल्या आई वडिलांनी ज्या कंडिशनमध्ये लहानाचं मोठं केलं आपल्यांना, आणि आज आपण आपल्या आई वडिलांसोबत आपण कसं राहतो. फॉर एक्झाम्पल आता हा आशिष आहे, त्याच्या आईला कसं वाटत असेल, त्याच्या वडिलांना कसं वाटत असेल. शेवटी त्याचे आई वडील काय आपले आई वडील काय, भावना तर सगळ्यांना सारख्याच आहेत ना. शेवटी आई ते आईच असते बिचारी, आईशिवाय काय, त्याच्या आईच्या मनाला किती वाईट वाटत असेल. तर मी कधी कधी मला हा प्रश्न पडतो की याचं फ्युचर कसं होईल. त्याच्यामुळं मला असं वाटतं, बघा मित्रांनो, कुणाचं काही कामाला येत नाही. मी एकदा माझ्या शहाणपणामध्ये व्हिडिओ नाही काढत, फक्त मला सांगायचं एवढंच आहे की माणसाचं चांगले कर्म माणसाला शेवटी कुठं ना कुठं कामाला येतात. त्याच्यामुळं आपल्या हाताने जितकं होईल तितकं आपण चांगलं करायचं काम करायचं.
शेवटी माणसाचं कर्मच असतात. मूठबंदी जितके चांगले कामं करतो ना तर देव कुठं ना कुठं म्हणा किंवा चांगले कर्म आपले कुठं ना कुठं चांगल्या कामामध्ये आपल्याला नक्कीच कामी येतात. आणि विशेष म्हणजे देव न करो अशी कंडिशन कोणावरती येऊ परत, पण आली जर कधी अशी कंडिशन तर अशा मुलांना पाच दहा मिनिटं बसून समजून सांगा, भावांनो काही होणार नाही, पाच दहा मिनिटामध्ये काही जाणार नाही. पण जर कधी आपल्याकडनं जर कधी दहा मुलापैकी जर कधी दोन मुलं पण जर कधी समजून गेले किंवा सुधरून जर कधी गेले तर खूप चांगली गोष्ट आहे, खूप चांगली गोष्ट आहे. आता ठीक आहे, त्यांची संगत तशी होती म्हणून त्यांच्यावरती तशा काही गोष्टी पडल्या. आता फॉर एक्झाम्पल हाच मुलगा जर कधी माझ्यासोबत जर कधी कंटिन्यू जर कधी चार वर्ष जर कधी राहिला किंवा दोन वर्ष तीन वर्ष जर कधी राहिला तर मी त्याला त्या गोष्टी करूच देणार नाही ना. त्याला मी माझ्या धाकामध्ये ठेवत दमादमानं दमादमानं त्या गोष्टीपासून तो दूर जाईल. तर तसं मी म्हणत नाही तुम्ही की तुम्ही तसं कोणाला सांगा, पण तुम्ही फक्त समजून सांगायचा प्रयत्न करा. तर ठीक आहे, आशिष तर माझ्यासोबत आहे, आता मी याला समोर बाकी सगळं मी त्याचं मी सगळं करेल, बाकी याच्या सगळ्या गोष्टी मी बघेल, माझ्याकडून जितकं होईल मी तितकं याला चांगलं ठेवायचा किंवा व्यसनापासून दूर कसं राहायचं किंवा व्यसन नको करू या गोष्टीपासून मी याला लांब ठेवल. पण आता शेवटी त्याचं फ्युचर आहे, त्याला डिसिजन घेणं आहेच कुठं ना कुठं. शेवटी आपण करून करून कुठपर्यंत करणार. त्याच्यामुळं चांगल्या गोष्टी त्याच्या कानावरती पडणं पण फार गरजेचे आहे. कारण आयुष्य काय आहे आपलं हे घडणं किंवा समजणं हे खूप अवघड आहे. कारण मित्रांनो कसं आयुष्याची जी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये अशी परीक्षा येते ना की त्या परीक्षेचा ना आपल्यापाशी ना वेळ असतो ना उत्तर असतं. म्हणजे माणसाला वेळेवर पस्तावाशिवाय आणि वेळ निघून गेल्यावर रडण्याशिवाय माणसाला दुसरं काहीच नसतं. खरंच मित्रांनो मला असं वाईट वाटतं, जेणेकरून तुमच्या आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिथं जे कोणी असे लहान लहान मुलं असतील त्यांना सगळ्यांना थोडंसं समजून सांगा, त्यांना अशा गोष्टीपासून जितकं होईल तितकं थोडंसं लांब ठेवायचा प्रयत्न करा. आणि कसं बघू भविष्यामध्ये जर कधी आणखी किती अशी मुलं आपल्याकडनं दिसतात आपण चांगलं करता येईल तेवढं नक्कीच करू आपण. काही असं वाईट वाटलं असेल तर ठीक आहे थोडंसं हे, पण आता आशिषकडनं आपण दोन गोष्टी ऐकून घेऊ. आशिष, तू जेव्हापासून माझ्यापाशी आला तेव्हापासून या गोष्टी करतोस का तू?
नाही करत, नाही करत, काहीच नाही करत.
या गोष्टी करायला पाहिजे का?
नाही करायला पाहिजे.
कसं वाटतं तुला? म्हणजे तू जर कधी आता दारू जर कधी नाही पिली तुला कसं वाटतं?
काहीच नाही वाटत. ते आपण जेवतो घरी, दारू पिल्यावर बी जेवतो, नाही पिल्यावर बी जेवतो.
पण आता थोडंसं बरं वाटतं ना तुला?
आत्ता बरं वाटत.
हा, या सगळ्या गोष्टीपासून थोडंसं लांब राहायचं काय, कारण कसं आहे तुला आणखी सोबत फ्युचर पडलंय, तुला तुझ्या आई वडिलांनी या गोष्टीसाठी जन्म नाही दिलाय, तुला आणखी लहानाचं मोठं केलंय, खूप उपाशी काढून छोटी दिवस काढले. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तू तुझ्या आई वडिलांना काहीतरी करून दाखव.
काय, कारण आता कसं बघता बघता तुझं आणखी लग्न करायचं, लग्न करायचं म्हटलं तर कोण मुलगी देणार तुला?
हो. खरं.
हा, त्याच्यामुळं भरपूर गोष्टी अशा विचार करून कर, कारण आई वडिलांचं फ्युचर आहे, तुझं फ्युचर एकदाच असतं, परत परत येत नाही. हा, त्याच्यामुळे अशा गोष्टीकडे जाऊ नको. ठीक आहे, चला भेटू मित्रांनो आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये.
नाही जात.
आणखी व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आणि तुमचे जे कोणी मित्र असतील असे मदत करणारे त्यांच्यापर्यंत म्हणा किंवा अशा सगळ्या लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटू.